पुण्यामध्ये पीएचडी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी गेल्या 6 दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनस्थळी आमदार रोहित पवारांनी भेट दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांशी चर्चा केली आहे. या दरम्यान एका विद्यार्थ्याची प्रकृती खालावली. राम जाधव असे या विद्यार्थ्याचं नाव आहे. हा विद्यार्थी बेशुद्ध पडला. त्याला रोहित पवारांनी पाणी देऊन शुद्धीवर आणण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. गेल्या 6 दिवसांपासून हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. एका विद्यार्थ्याची आता प्रकृती खालावल्याची देखील माहिती आहे.
एखादं गरीब जर आंदोलनाला बसत असेल तर डायरेक्ट तोंडावर सांगून टाकतात, तुम्ही आंदोलनाला बसू नका, तुम्हाला यातून काही मिळणार नाही. म्हणजे शेतकरी वाट बघत आहेत, तुम्ही त्यांना मोबदला, जो काही आता पाऊस अतिवृष्टी झाली, आता एक मुलगा इथं बसला अक्षरशः रडतोय, तो आहे विदर्भाचा, सोयाबीनचं पीक आहे त्याच्या शेतामध्ये, मी शेताचे आता फोटो बघितले, सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही आणि जे काय मिळणार होतं ते अख्खं पीक आता त्याचं पाण्याखाली आहे. त्याचा वडील त्याला फोन करून अक्षरशः रडतोय आणि म्हणतोय काय करायचं, मी माझ्या जीवाचं काय बरं वाईट करू का, असे प्रश्न या सर्व मुलांच्या आईवडिलांना आज पडलेत. कारण का सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत.
Zee 24 Taas.